आमदार राम सातपुते यांच्या त्या वक्तव्याचा मी निषेध व्यक्त करतो. या solapurमध्ये ते हिंदू मुस्लिम किंवा हिंदू ख्रिश्चन अशी धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी आले की काय अशी शंका उपस्थित होते. या देशामध्ये प्रत्येकाने धर्मनिरपेक्षता आणि देशभक्ती याच्या अवकातीत राहून वक्तव्य केली पाहिजेत. राम सातपुते यांनी देखील अवकातीमध्ये राहून वक्तव्य केलं पाहिजे, जेणेकरून या solapurची धर्मनिरपेक्षता आणि एकता ही कायम टिकून राहील.
आमदार राम सातपुते यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन करून मोची समाजावरील समाजाच्या तरुणावरील गुन्हे मागे घेण्याची शिफारस केली होती. यात काय होईल?
त्यांनी शिफारस केली, यामध्ये काही चांगलं घडलं तर स्वागतच आहे. पण आजपर्यंतचे जेवढेही गुन्हे जे कोर्टामध्ये पेंडिंग आहेत, उदाहरणार्थ भीमा कोरेगावचं मराठा समाज आणि बौद्ध समाज यातील तरुणांवर भीमा कोरेगावचे अनेक गुन्हे दाखल आहेत. ते गुन्हे अद्यापही दोन्हीही समाजावरील अद्यापही मागे घेण्यात आलेले नाहीत. मोची समाजाचा भ्रमनिरास होतो की काय अशी शंका उपस्थित होते आणि मोची समाजाला मूर्खात काढण्याचा हा प्रकार सरळ सरळ चाललेला आहे. केवळ निवडणुकीच्या अनुषंगाने मोची समाजाला आश्वासन देऊन की आम्ही गुन्हे माघारी घेऊ, पण जे भीमा कोरेगावपासूनचे जे गुन्हे अद्याप माघारी घेतले गेलेले नाहीत ते आत्ता या कोरोनाच्या काळातले गुन्हे कसे काय माघारी घेता येतील? घेतले तर चांगलंच आहे. त्याऐवजी राम सातपुतेंनी या solapurचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जी पुण्याची धरणं आहेत त्या पुण्याच्या धरणामधून solapurच्या उजनी धरणामध्ये पाणी सोडण्याची विनंती ही देवेंद्र फडणवीसांना किंवा एकनाथ शिंदेना करावी. जर त्यांनी या मे महिन्यापर्यंत solapurमध्ये जर उजनी धरणामध्ये पाणी आणलं तर आम्ही त्यांचं कौतुक अवश्य करू, पण केवळ मताच्या राजकारणासाठी ते जर मोची समाजाचा गैरवापर जर करत असतील तर या ठिकाणी देखील मी त्यांचा निषेध व्यक्त करतो.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.